नमस्कार आदाब न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये प्रतिनिधी अमोल करुटले यांची रिपोर्ट आज दिनांक 20 डिसेंबर 2025 हजार पंचवीस रोजी प्रकल्पग्रस्त शेतकरी व मनसेचे जलसमाधी आंदोलन मागे रोटी तालुका नांदुरा येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचा निवाडा तात्काळ करण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समितीने चोवीस तारखेपासून धरणाच्या पाण्यात जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता यासंदर्भात गेल्या आठ तारखेला जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले होते मात्र प्रकल्पग्रस्त अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांसोबत दोन वेळा चर्चा व बैठका घेतल्या या बैठकीत मार्च महिन्यापर्यंत सर्व प्रक्रिया पूर्ण करून आवश्यक प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर सादर करण्यात येतील तसेच रोटी गावातील शेतीचा निवाडा लवकरात लवकर करून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल असे आश्वासन देण्यात आले हे आश्वासन मलकापूर मतदारसंघाचे आमदार चैनसुखजी संचेती यांच्या मध्यस्थीने व उपस्थितीत देण्यात आले तसेच रोटी गावातील आव्हाड व पुनर्वसनासंदर्भातील सर्व प्रक्रिया जलदगतीने पूर्ण करण्याचेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले या ठोस आश्वासनामुळे जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आले असून रोटी गावातील प्रकल्पग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे

त्या मागण्या घेऊन आज साहेबांसोबत आमची अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आमचे सन्माननीय आमदार साहेब संजय साहेब मतदारसंघाचे हे पण उपस्थित होते त्यांनी आमच्या पूर्ण मान्य केलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जवळपास तीन चार महिन्यामध्ये आमचा गावचा निवाळा हे करणार आहे त्यामुळे आम्ही आम जे चोवीस चोवीस तारखेला आंदोलन ठरलेलं होतो की आम्ही जल आंदोलन घेणार आहे हे आंदोलन आज मागे घेत आहे आणि शासनाचे व विशेषतः आमदार चेनसुकची संचि यांचे विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि आमचा अहवाल हा ताबडतोब ता ता म्हणजे लवकरात लवकर हा होणार आहे त्यांनी आम्हाला आहे तसेच काम पण तातडीने मागणी लागणार आहे आणि येत्या दोन चार दिवसामध्ये पुनर्वसनाच्या पुनर्वसना संदर्भात सुद्धा आमची मिटिंग कलेक्टर साहेबासोबत व सन्माननीय आमदार चेन्सु संचिनी यांच्याबरोबर बरोबर बुलढाणा होणार आहे तरी मी आमदार साहेब